समुद्राच्या कुशीत विसावलेलं, वाऱ्याच्या गुंजामध्ये आपली ओळख साठवून ठेवलेलं एक बेट, अर्नाळा किल्ला हे गाव. हे गाव म्हणजे समुद्राच्या मध्यभागी वसलेलं एक छोटंसं बेट, जे जणू पाण्याच्या अथांग सागरातही प्रकाशाच्या एका ठिपक्यासाठी आसुसलेलं होतं. सात एप्रिल दोन हजार सात या दिवशी अर्नाळा गावाने प्रथमच विजेचा उजेड अनुभवला आणि तो क्षण गावकऱ्यांच्या आयुष्यात कायमचा कोरला गेला. ही वीज गावात पोहोचली ती तत्कालीन खासदार आणि केंद्रीय पेट्रोलियम मंत्री राम नाईक यांच्या अथक प्रयत्नामुळे आणि म्हणूनच त्या आठवणींच्या उजेडात दरवर्षी अर्नाळा प्रकाश दिन साजरा केला जातो. एका साध्या प्रकाशाच्या क्षणाला अनमोल करणारा हा दिवस. गावाच्या मध्यभागी रंगवलेली रांगोळी, दीपांनी उजळलेली वाट आणि राम नाईक यांची प्रतिमा, जिथं गावकरी मोठ्या भावनेने औक्षण करतात, त्या क्षणी शब्द नसतात, पण नजरेतून आणि मनातून व्यक्त होणारी कृतज्ञता दिसते. त्या दिवशी आलेल्या अडचणी, बेटावर वीज पोहोचवण्यामागचा संघर्ष, महिलांच्या हस्ते उद्घाटन आणि गावकऱ्यांच्या डोळ्यात उमटलेली पहिल्या प्रकाशाची झलक, या साऱ्या आठवणी दरवर्षी जणू नव्याने अनुभवल्या जातात. Thank you Ram Naik ही केवळ प्रतिक्रिया नसते, ती त्या अंधारातून उजेडाकडे नेणाऱ्या वाटेवरच्या ऋणाची साक्ष असते. कार्यक्रमाच्या शेवटी प्रसाद वाटप होतो आणि एका छोट्याशा बेटावर समुद्राच्या कुशीत पुन्हा एकदा उजेडाची कहाणी उजळून निघते. नव्हे, ती जगाला सांगते की अंधार कितीही खोल असला तरी प्रकाश नेहमी वाट शोधत येतो.